आधुनिक युगामध्ये ट्रॅक्टरचा वापर जरी होत असला तरी देखील बैलजोडी तीही खिल्लारी आपल्या गोठ्यामध्ये असावी आणि आपल्या ती शेतामध्ये आपल्या शेतकऱ्यासोबत असावी असं प्रत्येकाचं मनोमन स्वप्न असतं. आणि आजच्या युगामध्ये ह्या गोष्टी फार कमी पाहायला मिळतात, परंतु आजही बैलपोळा बेंदूर निमित्त संपूर्ण बैलांची सजावट करून वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रातील, पश्चिम महाराष्ट्रातील मोठा उत्सव म्हणून ह्याकडे पाहिलं जातं. आज घरी पुरणपोळ्यांचं जेवण केलं जातं, बैलाची यथावत पूजा केली जाते, त्यांना एक सन्मान दिला जातो, का तर तोही आपल्या शेतामध्ये आपल्या कुटुंबाचा सदस्य असल्यासारखा राबत असतो. आणि या बेंदूर सणाच्या शुभेच्छा देण्यासाठी फत्यापूर गावामध्ये आज बैलांची मोठी मिरवणूक निघालेली आहे आणि ते आम्ही आपल्याला आपल्या Dhagdhagthi mumbai चॅनलच्या मार्फत दाखवत आहोत. प्रतिनिधी महेश कवडे.